नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. bmc मार्फत भरती खूप चांगली आलेली, अठराशे शेहेचाळीस पदांसाठी वॅकन्सी आलेली. परंतु जेव्हा आपण फॉर्म भरायला जातो, कागदपत्र अपलोड करायला जातो, तर त्याच्यामध्ये एक कागदपत्र आपल्याला सांगितलेलं असतं, ते म्हणजे पहिल्या प्रयत्नात तुम्ही पास झालेले आहेत हे आम्हाला प्रूफ करून टाक दाखवा. हे बारावीला पण ते सांगतात आणि पदवीला पण सांगतात. तर हे दोन्ही प्रमाणपत्र कोणते अपलोड करायचे, त्याचा फॉर्मॅट कसा असला पाहिजे आणि हे प्रमाणपत्र घेण्यासाठी आपल्याला शाळेत जावं लागेल का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. तीन महत्वाचे प्रश्न आहेत. कोणते प्रमाणपत्र अपलोड करावे जिथं हे पहिल्या प्रयत्नात पास हे म्हटलेलं असेल, दुसरं असेल त्याचा फॉर्मॅट कसा असावा आणि खरंच शाळेत जाण्याची आपल्याला गरज पडणार आहे का. बघा, खूप ठिकाणी अशा पद्धतीचा जो एक फॉर्मॅट आहे तर तो थोडा व्हायरल होतोय, मे बी तुम्हाला एकदम व्हाईट मध्ये असल्यामुळे ते दिसणार नाही. आणखी एक फॉर्मॅट आहे माझ्याकडे, बघा हा एक फॉर्मॅट आहे. बघा असं म्हटलं जातंय की हा जो फॉर्मॅट आहे तर तो तुम्ही तुमच्या कॉलेजच्या किंवा शाळेच्या लेटर हेडवर घेऊन प्रिन्सिपलची सही शिक्का घेऊन तुम्हाला आणायचा आहे. आता खूप साऱ्या मुलं दूर राहतात, पुण्याला राहतात आणि त्यांची शाळा कुठं, त्याच्यानंतर कॉलेज कुठं तरी दुसरीकडे झालेलं आहे. तर अशा दोन गोष्टी करणं त्यांना थोडंसं अवघड टास्क जात होतं. त्याच पद्धतीने जे झालेलेच नाही त्यांच्यासाठी तर ही खूप जाचक अट आहे. म्हणजे जे लोक पहिल्या प्रयत्नात पास झाले नाही त्यांच्यासाठी खूप अशी ही जाचक अट आहे. म्हणजे या देशात ट्वेल्थ फेल I P S होऊ शकतो, म्हणजे देशातील सर्वोच्च परीक्षा युपीएससी मध्ये फॉर्म भरू शकतो, पण शेवटचं जे पद आहे सरकारी याच्यात लिपिक, तो तो लिपिक होऊ शकत नाही. म्हणजे अशी ही परिस्थिती आहे. पण ही जी अट आहे ना मित्रांनो, ही अट जे मुलं पूर्ण करतायत सध्यासाठी त्यांच्यासाठी हे प्रमाणपत्र नेमकं कुठून आणावं अशा पद्धतीचा डाऊट होता. तर याच्या संदर्भात bmc पण बोलणं झालेलं होतं आणि bmc कडून पण एक रिप्लाय आलेला आहे. त्या रिप्लाय अंतर्गत तुम्हाला याची शक्यतोवर गरज पडणार नाही. आता खूप साऱ्या मुलांचं असं होतं की शाळेत कसं जाऊ, कारण की कसं असतं मुलांनो, आता मलाही माहिती आहे तुमचा काय प्रॉब्लेम आहे. खूप सारे मुलं पहिल्या आठवीत पास झालेले, तो इश्यू त्याच्या जागेवर आहे. परंतु इश्यू काय आहे की खूप साऱ्या मुलांचे तीस बत्तीस असे वय झालेले आहेत आणि ते जर शाळेत गेले ना तर ते शिक्षक पहिला प्रश्न हाच विचारतील, का रे तो अजून पण अभ्यासच करतोय का, हा कधी अभ्यासाला लागणार आहे. म्हणजे समाजाचा हा प्रेशर फेस करावा लागू नये म्हणून मुलं सगळ्यात जास्त टेन्शन मध्ये होते की हे प्रमाणपत्र आपण कुठून आणायचं. आणि पाहिलं तर लिपिकसाठी आपण तयारी करतोय, शाळेत जेव्हा होतो, कॉलेजमध्ये जेव्हा होतो तेव्हा आपण लय मोठे मोठे फेकायचो आणि हे जेव्हा जाऊ प्रिन्सिपलकडे घेऊन किंवा शिक्षकांकडे तर ते आपल्याला विचारणारच आहे. तर हा पण मुलांच्या मनात एक समज होताच. परंतु जेव्हा आपण bmc ला विचारण्यात आली, बघा हे bmc ला हे टाकण्यात आलेलं होतं, तर त्यावेळी त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, dear candidate please note that passing certificate needs to be uploaded in the first attempt certificate. म्हणजेच जिथं पहिल्या प्रयत्नात पास असं म्हटलेलं असेल तर तिथे तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट लावायचं आहे. सर्टिफिकेट म्हणजे जे तुमची पास झालेलं आहात. फॉर एक्झाम्पल हे बारावीचं सर्टिफिकेट आहे मित्रांनो, सर्टिफिकेटवर हे स्पष्ट म्हटलेलं असतं. फॉर एक्झाम्पल इथं म्हटलेलं आहे टू सर्टिफाईड that जे मार्कशीट असतं त्याच्यावर हे वाक्य नसतं मित्रांनो, म्हणून हे अशा पद्धतीचं सर्टिफिकेट तुम्हाला बारावीच्या ठिकाणी अपलोड करायचंय. आणि पदवीचं अशा पद्धतीने एक पासिंग सर्टिफिकेट येतं. बघा इथं स्पष्ट म्हटलेलं आहे passing certificate, this is to certified that, म्हणजे हे पण एक सर्टिफिकेट आहे. तर असे सर्टिफिकेट तुम्हाला पहिल्या प्रयत्नात पास मध्ये तुम्ही अपलोड करू शकतात आतापर्यंत मिळालेल्या या माहितीनुसार. आता जे पुढचा जो महत्वाचा प्रश्न आहे की जे पहिल्या प्रयत्नात पासच झालेले नाही किंवा ज्यांचा चार वर्षाचा कोर्स होता त्यांनी पाच वर्ष लावले, ज्यांचा तीन वर्षाचा कोर्स होता त्यांनी चार वर्ष लावले, अशा मुलांचं काय? तर अशा मुलांच्या बाबतीत अजूनही bmc कडून जे आहे तर ते क्लॅरिफिकेशन आलेलं नाही मित्रांनो. पण हे जे क्लॅरिफिकेशन होतं की जे पहिल्या प्रयत्नात पास झालेले त्याच्या माध्यमातून ऍक्च्युली bmc ने त्याचं उत्तर जे आहे तर ते देऊन दिलेलं आहे. मग जे मुलं पहिल्या प्रयत्नात पास झालेले असतील तर त्यांना हा जो काही आपण फॉर्मॅट पाहिला होता त्याच्यामध्ये काही जाण्याची गरज पडणार नाही मित्रांनो. हा फॉर्मॅटमध्ये काही जाण्याची गरज पडणार नाही. तुम्ही तुमचे जे सर्टिफिकेट्स असतील तर ते देखील तुम्ही अपलोड करू शकतात. तर bmc साठी आपलं एक बुक पण लॉन्च झालेले Infinity Spardha Pariksha Academy तर्फे, पदभरतीसाठी उपयुक्त एकमेव पुस्तक कार्यकारी सहाय्यक. तर याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी तर असे हे चारही विषय असतील आणि कमी वेळात तुमचा चांगला अभ्यास होऊ शकतो. तसेच ऑनलाईन बॅच देखील आहे, ती बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही हा जो आपला दिलेला नंबर आहे याला देखील संपर्क करू शकतात. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.